नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात कोकण आणि विदर्भ वगळता मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बऱ्याच दिवसापासून पावसाने ओढ दिली होती. यामुळे बळीराजा पाऊस कधी पडणार याच्या प्रतीक्षेत होता. पण आज दिनांक 25 जून दुपारनंतर तसेच रात्रीपासून कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. प्रामुख्याने यामधील कोकण किनारपट्टीसह रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असून जळगाव, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडणार असून आजपासून मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर हा पुढील 3 दिवस वाढलेला राहील अशी शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. पण पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग हा ताशी 60 ते 70 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.